Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाच्या अहिल्यानगरचे शहर प्रमुख Kiran Kale यांच्यावरती अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आहे. एका पीडित विवाहितेने याबाबत नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून आरोपी काळेला पोलिसांनी मध्यरात्री अटक करून ताब्यात घेतले. दरम्यान काही दिवसांपूर्वी काळे यांनी नगर महानगरपालिकेमध्ये कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचे आरोप केले होते. तसेच याबाबत त्यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांना देखील पुरावे दिले होते. त्यामुळे त्यांना खोट्या गुन्ह्यात गुंतवण्यात आले असल्याचे आता ठाकरे गटाचे पदाधिकारी सांगतात. दरम्यान नेमकं हे सगळं प्रकरण आहे तरी काय, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. काळेंविरोधात तक्रार करणारे पीडित महिला आणि तिच्या पतीमध्ये अनेक दिवसांपासून वाद होते असं तिने फिर्यादीमध्ये म्हटले. या वादात मध्यस्थी करण्याच्या निमित्ताने Kiran Kale यांच्याशी आपला संपर्क झाला असं देखील फिर्यादीने म्हटले. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शहर प्रमुख काळेंनी आपल्या कार्यालयात आपल्यावरती वारंवार अत्याचार केल्याचं देखील फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. तर ही माहिती इतरांना कळू नये म्हणून जीवे मारण्याची देखील धमकी दिल्याचं तक्रारीत म्हटण्यात आलंय. तक्रार दिल्यानंतर पीडित महिलेने विष घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्यानंतर तिला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलं. तिच्यावरती सध्या वैद्यकीय देखरेखीमध्ये उपचार सुरू असून दरम्यान या प्रकरणाची दखल घेत पोलिसांनी काळे यांना तातडीने अटक केली असून यामुळे मात्र जिल्ह्यात एकच राजकीय खळबळ उडाली आहे. अत्याचाराच्या गुन्ह्यात अटक झालेल्या Kiran Kale यांनी काही दिवसांपूर्वी नगर शहरातील रस्ते विकास कामांमधील गैरव्यवहारासंदर्भात तसेच घोटाळ्यासंदर्भात त्यांनी धक्कादायक माहिती समोर आणली होती. काळेंनी अहिल्यानगर महापालिकेतील सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामामध्ये झालेल्या अंदाजे चारशे कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप हे जनतेसमोर मांडले होते. विशेष म्हणजे याबाबत ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये थेट अहिल्यानगरचे आमदार Sangram Jagtap यांच्यावरती आरोप देखील केला होता. याबाबत आमदार जगतापांनी हे सर्व आरोप हे फेटाळून लावले होते. मनपाचा घोटाळा व त्यानंतर अत्याचाराच्या प्रकरणामध्ये काळेंवरती झालेली कारवाई पाहता राजकीय वर्तुळात आता एक वेगळी चर्चा रंगू लागली आहे. काळेंनी महानगरपालिकेतील काही रस्त्यांच्या कामामध्ये झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे गंभीर स्वरूप हे जनतेसमोर मांडले. या पार्श्वभूमीवरती नगर कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावरती बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात आली. ही बाब अत्यंत धक्कादायक, अन्यायकारक कारवाई असल्याचं ठाकरे शिवसेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी सांगितले. दरम्यान या प्रकरणी पुढे काय पत्ते उलगडणार हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.